नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. हिंदी भाषा सक्तीचा GR मागे घेऊन सरकार बॅकफूटवर गेलं नसलं तरी विरोधकांना मुद्दा मिळाला, खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. कम्युनिटी सेंटरच्या नावानं बौद्ध विहार बांधण्यास समाजाचा विरोध. रत्नागिरीतील बौद्ध विहार संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा. मुंबईवरती मराठी माणसाचा झेंडा फडकणार, मंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केला विश्वास. आणि हिंदी सक्तीचा GR मागे घेतल्यावर रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आनंदोत्सव साजरा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. हिंदी भाषा सक्तीचा GR मागे घेऊन सरकार बॅकफूटवर गेलं नसलं तरी विरोधकांना एक मुद्दा मिळाला, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, असं मत खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलं आहे.
बॅकफूटवरती सरकार आलं नाही. महाराष्ट्रातलं सरकार 238 संख्याबळाच्या बहुमतावरती आलेलं आहे. लोकांच्या संवेदना जाणून घेणारं संवेदनाशील सरकार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना लक्षामध्ये घेत हा निर्णय त्यांनी तो त्या ठिकाणी मागे घेतलेला आहे. एक आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे की ज्या युगामध्ये आपण वावरतो आहोत, जी स्पर्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे, अशा वेळेला तुम्हाला अधिक भाषा येणं हे आवश्यक आहे. मी आज स्टँडिंग कमिटीमध्ये आहे. माझ्या स्टँडिंग कमिटीमध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचे खासदार आहेत. ज्या वेळेला एखादा विषय इंग्रजीत मांडला जातो त्याला हिंदी भाषिक म्हणतात हिंदीमध्ये बोलू. ज्या वेळेला हिंदीमध्ये मांडला जातो त्यावेळेला दाक्षिणात्य राज्यांतील खासदार म्हणतात इंग्रजी में बात करो. याचा अर्थ असा आहे की दोन्ही भाषेची आवश्यकता आहे. आता मराठी अस्मिता आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तुम्हाला अभिमान वाटेल असं मला वाटतं आहे, खात्री आहे, वाटलेच असेल की माझं 5 वर्ष भाषण मी मराठीत केलं एका कारणासाठी की अभिजात भाषेचा दर्जा मिळेपर्यंत मी मराठी दिल्लीमध्ये बोलेन. याचा अर्थ मला इंग्रजी बोलता येत नव्हतं का? येतं, बऱ्यापैकी येतं, चांगलं तुमच्यासारखं नसेल येत, येतं.
खासदार सुनील तटकरे रत्नागिरीत दिशा समितीच्या बैठकीसाठी आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी ठाकरे या नावाला राज्यात एक वलय असून हे नाकारता येत नाही असं सांगितलं.
या मुद्द्यामुळे एकत्रित येतात का एकमेकाच्या हातावरती टाळी वाजवतात, तो मुद्दा त्यांचा आहे. त्यामुळे तो राजकीय निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घ्यावा. शेवटी ठाकरे या नावाला राज्यात अनेक वर्षापासून ओलं आहेच, नाकारण्याचं काही कारण नाही. कारण बाळासाहेबांनी एक स्वतःचं आगळंवेगळं स्थान महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निर्माण केलं आहे ते कोणालाही कधी नाकारता येणार नाही. महाराष्ट्राचा इतिहास ज्यावेळेला लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये बाळासाहेबांच्या ऐतिहासिक कार्याची नोंद नक्की होईल. आता त्यांनी मनसे शिवसेना उबाठा एकत्रित करावी की काय करावी हा त्यांचा राजकीय विषय आहे, तो त्यांचा राजकीय अजेंडा आहे. ते येतील की नाही येतील मी भाष्य करणार नाही. आल्याच्यानंतर काय करायचं त्यावेळेला ठरवू, आज घाई काय.
लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी याविषयी योग्य वेळ आल्यावर राज्य सरकार निर्णय घेईल असं मत खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलं.
एक असं आहे की <clears throat> महायुतीच्या जाहीरनाम्यात, ज्याला इंग्रजीमध्ये मॅनिफेस्टो म्हटलं जातं, त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही माय माऊलींना 2100 रुपये दरमहा देणार असं घोषित केलेलं आहे आमच्या तिन्ही पक्षाच्या एकत्रित जाहीरनाम्यामध्ये. त्यामुळे जाहीरनाम्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आमची आहे. योग्य वेळेला त्या संदर्भातला निर्णय होईल. आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सुद्धा विचार केला जाईल असं आम्ही म्हटलं होतं. त्यामध्ये शेतकऱ्यांची थकीत वीज माफी ही पूर्णपणाने 1400 कोटी रुपयाची राज्य सरकारने माफ केले. या वेळेपासून दिवसा वीज देण्याचं सरकारने घोषित केलेलं त्याची अंमलबजावणी सुरू झाली. त्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य वेळी निर्णय होईल.
योग्य अंदाजे
म्हणजे निर्णय होईल योग्य वेळेला.
यावेळी जलजीवन मिशन, मुंबई गोवा महामार्ग, महावितरण, दिव्यांग बांधवांसाठी असलेल्या विविध योजना आदींचा आढावा घेत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आली असल्याचं खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं.
मी या विभागाच्या रिजनल अधिकाऱ्यांची एक बैठकमध्ये बोलवली होती. आता दिल्लीमध्ये जाईन त्यावेळेला मुंबई गोवा महामार्गावरती विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी CNG पंपांची आवश्यकता आहे अशी मागणी आहे किंवा ज्या ठिकाणी आज भारतीय म्हणजे पेट्रोलियम कंपन्याच्या मार्फत नियमितपणाचे पेट्रोल पंप सुरू आहेत, अशा ठिकाणी जिथं CNGची मागणी असेल तर त्या प्रस्तावासह त्यांना मी बोलवलेलं आहे आणि मी त्यांना सूचना देणार आहे की जिथे जिथे शक्य होईल तिथे ताबडतोब CNGचे पंप उपलब्ध करावे. आता या गोष्टीचं ज्ञान आवश्यक आहे, पण पहिलीपासून सक्ती करणं लोकभावनेला त्याचा विरोध होता. पाचवीपासून करणं गरजेचं का राहील, ऐच्छिक ती पण ठेवावी, पण का गरजेचं राहील, कारण आता ती एक भाषा एक आहेच, त्या दृष्टीने राहील. त्यामुळे सरकार काय बॅकफूटवरती त्या ठिकाणी गेलं असं काय मला वाटत नाही. विरोधकांना एक मुद्दा मिळाला ते खरं आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दारुण पराजयाच्या नंतर विमनस्क परिस्थितीमध्ये गेलेल्या विरोधकांना एक मुद्दा देऊन यांना त्या कारणाने एकत्रित येण्याच्यासाठी त्यांना एक मुद्दा मिळाला, ही वस्तुस्थिती आम्हाला नाकारता येत.
भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या वतीनं संपूर्ण भारतभर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्हा युनिटतर्फे भारत बंद संदर्भात रत्नागिरी शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भारत बंदच्या रॅलीला सुरुवात करण्यात आली.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. सन्मानात, महापुरुषांच्या सन्मानात.
या रॅलीमध्ये EVM हटाव, बॅलेट पेपर लाव, EVM ने क्या किया, देश का सत्यानाश किया, ओबीसींची जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, बहुजन महापुरुषांच्या सतत होणाऱ्या अपमानाबाबत बहुजन महापुरुषांच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदानात, बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्त करो, वक्फ संशोधन बिल 2025 मागे घ्या अशा घोषणा देण्यात आल्या.
त्यावेळी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष संजय आयरे, कुणबी क्रांती संस्थानचे अध्यक्ष सलील डाफळे, कुणबी समाजातील कार्यकर्ते, राजापूर भारत मुक्ती मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष संजय कदम, मुस्लिम कमिटीचे नजीर मुल्ला, दरबार वाडकर, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार, बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हा संयोजक अशोक पवार, अल्ताफ बुडिये, साजिद वस्ताद, अब्दुल सोलकर आदी उपस्थित होते. यावेळी रमेश पाजवे, लतीफ बुडिये, सलील डाफळे, संजय आयरे, अशोक पवार यांनी आपले विचार मांडले.
आम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या संदर्भातून संपूर्ण देशभर भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. देशभर आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये थोडा अल्प प्रतिसाद आहे, परंतु आमच्या ज्या मागण्या आहेत भारत बंदच्या, त्या सगळ्यात महत्त्वाच्या मागण्या आहेत. निवडणूक प्रक्रिया जी बॅलेट पेपरवर सुरू आहे, सॉरी, निवडणूक प्रक्रिया जी EVMवरती सुरू आहे, त्या EVMबद्दल आम्हाला शंका आहे. EVM कोर्टाने पारदर्शक नसल्याचा निकाल दिलेला आहे आणि म्हणूनच EVM ban करावं. त्याचबरोबर जे EVM pad जे आलेलं आहे ते पॅडसुद्धा त्याच निकालाच्या आधारीला आलेलं आहे आणि म्हणून तरीसुद्धा EVMमध्ये गडबडी होत आहेत, पूर्ण देशभर गडबडी होत आहेत आणि म्हणूनच आमचा EVM हटाव हा पहिला नारा आहे आणि बॅलेट पेपर लाव. दुसरी आमची घोषणा आहे किंवा दुसरी आमची मागणी आहे की या देशामध्ये प्राण्यांची गणना केली जाते, सर्वांची गणना केली जाते, परंतु OBC घटकाची जनगणना केली जात नाही. ती जनगणना झाली पाहिजे. शासनाने, केंद्र सरकारने त्याची घोषणा केलेली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे आणि होईल याचीही आम्हाला खात्री वाटत नाही आणि म्हणूनच आम्ही OBCंची जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. तिसरी महत्त्वाची मागणी आहे वक्फ संशोधन बिल 2025 जे गव्हर्नमेंटने आणलेलं आहे, याच्यामध्ये प्रामुख्याने वक्फ संशोधन बिलामध्ये त्यांचा जे प्रामुख्याने मुस्लिम समुदायाचे व वक्फ बोर्डाच्या अंतर्गत ज्या सर्वात मोठ्या जमिनी आहेत या जमिनी हस्तगत करणे आणि भांडवलदारांना देणे हा त्यांचा डाव दिसतो.
यावेळी निवासी जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांना निवेदन देऊन भारत बंद रॅलीची सांगता करण्यात आली. महाराष्ट्रात मराठी भाषेला प्राधान्य असून हिंदी भाषा सक्तीची केलेली नाही. विरोधक उगाचच यामध्ये फक्त राजकारण करत असल्याचं मत राज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केलं आहे.
आमच्या सरकारने भूमिका स्पष्टपणे जाहीर केलेली आहे की मराठी ही भाषाच आपल्यासाठी प्राधान्य भाषा आहे. मराठी ही भाषाच कंपल्सरी केली गेलेली आहे, ती अनिवार्य आहे. प्रत्येक शाळेने मराठी भाषा ही शिकवणंच आहे. हिंदी भाषेला कुठलंही आपण कंपल्शन टाकलेलं नाही. हिंदी भाषेची सक्ती आपण कुठेही केलेली नाही. ही वारंवार घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील केलेली आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील केलेली आहे आणि आमच्या शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांनी देखील केलेली आहे. मग नेमकं मोर्चाच्या माध्यमातून मागणी काय आहे?
हेच आम्हाला अजून कळलं नाही आहे. आठव्या अनुसूचीमध्ये 22 भाषांना परवानगी दिलेली आहे. 22 भाषा ह्या तिथे त्या त्या आठव्या ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः मराठी भाषा आहे, आपल्या मी राज्यातलं भाषा म्हणतोय, मराठी भाषा आहे, त्याच्यामध्ये हिंदी भाषा आहे, त्याच्यामध्ये संस्कृत भाषा आहे आणि विशेष त्याच्यामध्ये कोकणी भाषा देखील आहे. मग कोणाला हिंदी भाषा नको हवी असेल त्यांनी कोकणी भाषा शिकावी, कोणाला हिंदी भाषा नको हवी असेल त्यांनी संस्कृत शिकावी. आपण कंपल्शन केलेलंच नाही आहे ना.
गुहागर दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री योगेश कदम हे रत्नागिरीत शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुंबईवरती मराठी माणसाचाच झेंडा फडकणार असं ठामपणे सांगितलं.
बघा, ह्या अगोदर काय झालं होतं काय नव्हतं झालं ह्या विषयावर मला चर्चा करायची नाही, मला काय बोलायचं नाही. परंतु आत्ताचं काय आहे, जे आम्ही जे काही GR काढलेला आहे त्या GRमध्ये मराठी भाषा ही कंपल्सरी आहे हे तर सत्य आहे आणि हिंदी भाषा ही कंपल्सरी नाही हे देखील सत्य आहे. मग हिंदी भाषा कंपल्सरी नसेल मग आपण नेमकं आपली मागणी काय आहे, मग नेमकी आपली मागणी काय आहे? आणि म्हणून मला वाटतं संजयजी राऊत यांनी किती वल्गना केल्या तरी सुद्धा हे फक्त आता आकस आणतायत. मुंबईवरती 25 वर्ष राज्य केलेल्या व्यक्तींना मुंबईमध्ये मराठी माणूस टिकवून ठेवता आला नाही, मराठी माणसांना घरं देता आली नाहीत. आमचा मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला तेव्हा कुठे गेले होते? मला वाटतं आज हे फक्त निवडणुकीच्या तोंडावरती चाललेलं राजकारण आहे. महाराष्ट्र हातातून गेलाय, आता मुंबई हातातून जाऊ नये म्हणून चाललेला हा त्यांचा खटाटोप आहे.
कोकणातले अनेक प्रश्न अजून प्रलंबित आहेत असं सांगत मंत्री योगेश कदम पुढे म्हणाले,
कोकणातले अनेक प्रश्न आहेत. आता मंत्री म्हणून आम्हाला काही प्रश्न मांडता येत नाही, परंतु मंत्री म्हणून कोकणामधील ज्या प्रश्नांना आम्ही लक्ष घालतोय त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सिंचनाचा आपल्याकडे कमी असलेला टक्का. पाऊस जास्त पडून देखील आपल्याकडे सिंचन हे फार कमी आहे, जवळपास 1.5 ते 2% आपल्याकडे सिंचन आहे. अशा वेळेला सिंचन वाढलं पाहिजे. जलसंधारणची कामं ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कोकणामध्ये ही दिली गेली पाहिजे. लहान बंधाऱ्यांकडे जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे, त्याकरता निधी उपलब्ध होणं. त्यानंतर एक विशेष ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून एक आम्ही आराखडा तयार करतोय माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या परवानगीने. कोकणामध्ये जे साकव आहेत त्या साकवांच्या वरती वरनं ज्यावेळेला पावसाळ्यामध्ये पाणी वाहतं, थोडा जरी पाऊस पडला तरी सुद्धा साकवांच्या वरनं पाणी वाहतं आणि आमच्या गावाचं कनेक्शन संपर्क अन्य जगाशी तुटतो. मग ह्या साकवांच्या पुलामध्ये रूपांतर करण्यासाठी आम्ही एक आराखडा तयार करत आहोत. त्या आराखड्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतकडून आम्ही साकवांची माहिती घेतलेली आहे. विशेषतः रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांमधल्या प्रत्येक ग्रामपंचायतींकडनं आम्ही कुठल्या कुठल्या साकवांचं पुलामध्ये रूपांतर करायचं आहे याची माहिती आम्ही मागवलेली आहे. पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये आम्ही हा आराखडा अंतिम करतोय आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे सादर करून त्याला आम्ही मंजुरी मिळवतोय. आणि ग्रामविकास विभागाच्या मार्फत आम्ही विशेष एक वेगळा हेड फक्त साकवांकरता आम्ही चालू करत आहोत. त्यासाठीची मान्यता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तत्वतः मान्यता दिलेली आहे. जेव्हा प्रस्ताव सादर होईल त्यावेळेला त्याला मान्यता मिळेल आणि कोकणामधला, विशेषतः तळ कोकणामधला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांमधला साकवांचा प्रश्न हा कायमस्वरूपी तिथे निकाली आम्ही काढतो.
राज्यातील साकवांसाठी नवीन धोरण येत असून देवराटी जमिनीत बांधकाम करण्यासाठी मार्ग मोकळा होण्याची शक्यता असल्याचं मंत्री योगेश कदम यांनी यावेळी सांगितलं.
मर्यादा न ठेवता ज्या ज्या साकवांना जेवढं एस्टिमेट होईल तेवढा त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा असं ठरलेलं आहे. त्याला कुठलीही मर्यादा ठेवायची नाही, कारण शेवटी उंची वाढवल्याशिवाय तो प्रश्न सुटणार नाही. फक्त साकव दुरुस्त करून उपयोग नाही आहे, त्याची उंची वाढवावी लागेल आणि उंची वाढवली तरच ते पाणी हे पुलाच्या खाली जाईल. म्हणून मला वाटतं ह्याच्यामध्ये कुठलीही मर्यादा ठेवणार नाही, परंतु ग्रामविकास विभागाच्या मार्फत हा एक प्रश्न मार्गी लागतो. दुसरा प्रश्न, आपल्याकडे आज महसूल राज्यमंत्री म्हणून कोकणामध्ये जिथे जिथे देवराहाटी आहेत, देवराई आहे, त्या ठिकाणी झाडी झुडपं आहे म्हणून तिथे देवराट ही फॉरेस्ट विभागाकडून तिथे त्याची नोंद केली गेलेली आहे. आणि त्या ठिकाणी कुठलाही शासकीय निधी किंवा खाजगी निधी हा खर्च करता येत नाही. आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या काही आदेशानुसार आता मे महिन्यामध्येच काही ऑर्डर आलेले आहेत, त्याच्यामध्ये काही सूट ह्या देवराटींमध्ये जे काही अतिक्रमण असतील किंवा तिथे काही घरं असतील त्या किंवा तिथे काही स्ट्रक्चर असेल त्या स्ट्रक्चरना मान्यता देण्यासाठीचा काही प्रस्ताव मागवलेला आहे असं समजतंय. त्याची आता आढावा बैठक आम्ही घेतोय. माननीय महसूल मंत्री महोदयांकडे एक प्राथमिक बैठक झाली आहे, त्याच्यामध्ये विदर्भाचे काही विषय घेण्यात आले, त्याच्यामध्ये मी देखील हा कोकणातला विषय मांडलाय. तर देवराटी जिथे जिथे आहेत त्या ठिकाणी बांधकामास परवानगी मिळण्याकरता देखील आम्ही प्रयत्न चालू केलेत आणि त्यासाठी माझी प्राथमिक बैठक झालेली आहे. पुढच्या काही 15 दिवसात मी अहवाल मागवलेला आहे. अहवाल प्राप्त झाला म्हणजे लॉ अँड ज्युडिशियरीकडनं देखील आम्ही काही सजेशन मागितलेले आहेत. ते आल्याच्या नंतर देवराटीमध्ये बांधकाम करण्यासाठी कदाचित मार्ग मोकळा होईल असं दिसतंय, परंतु अहवाल आल्याच्यानंतर त्यासोबत मी स्पष्ट.
रत्नागिरीतील थिबाकालीन बौद्धविहार परिसरात उभारण्यात येणाऱ्या कम्युनिटी सेंटरवर बौद्धविहार उभारलं जात असल्याचा खोटा प्रचार करण्यात येत आहे. शासनाच्या कागदावर कम्युनिटी सेंटर अशीच नोंद आहे, त्यामुळे कम्युनिटी सेंटरचं नाव पुढे करून बौद्धविहार उभारण्याला बौद्ध समाजाचा विरोध आहे. तसंच उच्च न्यायालयाचा दाखला देत काहीजण समाजात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र समाजाची भूमिका स्पष्ट, बौद्ध विहारच उभे राहिले पाहिजे, त्यासाठी शासनानं संबंधित जागा समाजाच्या ताब्यात द्यावी अशी मागणी थिबाराजाकालीन बौद्धविहार बचाव संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष अनंत सावंत यांनी केली आहे.
गेले काही दिवस या पत्रकाच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून थिबा राजाकालीन बुद्ध विहाराच्या बाबतीत अनेक गैरसमज पसरवले गेलेले आहेत. काही ठिकाणी समाजामध्ये द्विधा अवस्था झाली आणि म्हणून लोकांना याबद्दलची खरी माहिती मिळावी याकरता या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पत्रकार बांधवांना मी सांगू इच्छितो की या थिबाकालीन बुद्धविहाराच्या बाबतीत जे काही गैरसमज पसरवले जात आहेत त्याच्यावरती तमाम बौद्धांनी कोणत्याही पद्धतीचा विश्वास ठेवू नये. या ठिकाणी 20 तारखेला जे मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये एक सभा आयोजित करण्यात आली आणि त्या ठिकाणी या थिबाकालीन विहाराच्या संदर्भातला जो कोर्ट मॅटर आहे त्यावरचा जो काय मनाई आदेश आहे हा उठवला गेला आहे आणि म्हणून पुढचा कम्युनिटी सेंटर बांधण्याचा आमचा जे काय कामकाज आहे पुढे सुरू करणार अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं गेलं. मात्र मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की अशा पद्धतीचं जे काय कोर्ट मॅटर आहे रत्नागिरी न्यायालयामध्ये त्या कोर्टाने दिलेला जो आदेश आहे तो आदेश आजपर्यंत जसा आदेश आहे तशा पद्धतीचा अबाधित आहे. कोणत्याही पद्धतीचं अपील करून हा आदेशाला उठवलेला नाही आहे आणि म्हणून हा मनाई आदेश हा कायम आहे. त्याच्यामुळं कुणीही गैरसमज करून घेऊ नये आणि म्हणून यापुढे हा मनाई आदेश उठवण्याचा कोणत्याही पद्धतीचा अपील कोर्टामध्ये दाखल झालेलं नाही आहे. आमचं एक फक्त महत्त्व.
एकत्र या, एकत्र या, राज उद्धव एकत्र या अशा गगनभेदी घोषणा देत रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णय रद्द केल्यानं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक सहभागी झाले होते. राज्यात हिंदी भाषा सक्तीवरून मनसे, शिवसेना या पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली होती. कोणत्याही परिस्थितीत हिंदी भाषा सक्ती करू देणार नाही असा इशाराच दोन्ही ठाकरे बंधूंनी दिला होता. त्यातच 5 जुलै रोजी राज्यव्यापी मोर्चा जाहीर केल्यानं सरकार पेचात सापडलं होतं. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन हिंदी भाषा सक्तीचा शासन निर्णय रद्द केल्याची घोषणा केली. सोमवारी सकाळी रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांच्या नेतृत्वाखाली शहरात ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
रामनाका, मारुती मंदिर, साळवी स्टॉप आदी ठिकाणी शिवसैनिकांनी फटाके वाजवून जोरदार घोषणाबाजी केली. हिंदी भाषा सक्तीविरोधात मराठी माणूस एकवटल्यानं शासनाला हा निर्णय रद्द करण्यास भाग पडलं. हा मराठी एकजुटीचा विजय असल्याचं शिवसेना उपनेते बाळ माने यांनी सांगितलं.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मराठी अस्मितेचा विजय झालेला आहे. कालच सर्वत्र महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात प्राथमिक शाळेमध्ये हिंदी सक्तीचा जो निर्णय होता तो रद्द व्हावा, शासन निर्णय, याच्याकरता आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यामुळं त्या एकजुटीचा विजय होऊन कालच संध्याकाळी काल आपण शासनाला म्हटलं होतं की हा निर्णय ताबडतोब मागे घ्या आणि त्याप्रमाणे काल महाराष्ट्र शासनानं हिंदी सक्तीचा प्राथमिक शाळेमध्ये 1 ते 4 इयत्तेमधला निर्णय हा मागे घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु मित्रांनो, हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारचा आपल्या सगळ्या मराठी जनतेवरती अन्याय होण्याच्या अनेक निर्णय अजूनही प्रतीक्षेत आहेत. आज मुंबई ठाणा आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी मराठी माणूस त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामुळं आज जरी हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय असला तरी कुठल्याही परिस्थितीत मराठी जनतेनं गाफील राहू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे. सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना माझी विनंती आहे की ही प्राथमिक शाळेमधलं मराठी जे शिक्षण आहे हे मराठीमध्येच राहावं आणि त्याकरता पालक, शिक्षक, शिक्षण संस्था यांचा सुद्धा आग्रह होता. परंतु आज त्यांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं आपण सर्वांनी घेतली आणि त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की हा विजय जरी आज या ठिकाणी असला तरी इथं आपल्याला थांबायचं नाही.
यावेळी प्रमोद शेरे, प्रशांत साळुंखे, प्रसाद सावंत, मयुरेश्वर पाटील, सलील डाफळे, बिपिन शिवलकर, बाबा साळवी, सुभाष रहाटे, साजिद पावसकर, हिना दलवी, रमिझा तांडेल, रशिदा गोदड, राजश्री शिवलकर, राजू सुर्वे, शकील महालदार आदी उपस्थित होते. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. हिंदी भाषा सक्तीचा GR मागे घेऊन सरकार बॅकफूटवर गेलं नसलं तरी विरोधकांना मुद्दा मिळाला, खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. कम्युनिटी सेंटरच्या नावानं बौद्ध विहार बांधण्यास समाजाचा विरोध. रत्नागिरीतील बौद्ध विहार संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा.
मुंबईवरती मराठी माणसाचा झेंडा फडकणार, मंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केला विश्वास. आणि हिंदी सक्तीचा GR मागे घेतल्यावर रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आनंदोत्सव साजरा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.